प्रदूषणमुक्त आणि ध्वनिमुक्त इलेक्ट्रिक एसी बसेस बेस्टच्या ताफ्यात दाखल झाल्यात. अनेक सुविधा या बेस्ट बसेसमध्ये आहेत. एकूण सव्वीस आसनी या बसेस आहेत. तीन तासात या बसेस पूर्ण चार्ज होतात आणि दिवसभर चालवता येतात. या बसचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रुचा वझे यांनी.
बेस्टच्या ताफ्यात आता नवीन इलेक्ट्रिक बस आलेल्या आहेत. सव्वीस आसनी या बस आहेत. सध्या या बस मी तुम्हाला दाखवतीये. या बेस्टच्या ताफ्यात आलेल्या नवीन सव्वीस बस आहेत. आपण बघितलं तर प्रदूषण मुक्त आणि ध्वनिमुक्त अशा या बस असणार आहेत. यापूर्वी बेस्टकडे अडोतीस बस होत्या, इलेक्ट्रिक बस होत्या. आता या आणखी सव्वीस बस आलेल्या आहेत. एसी बस आहेत. अनेक सुविधा आहेत या बसमध्ये ज्या मुंबईकरांना लाभ घेता येणार आहे. यातली महत्त्वाची सुविधा जर आपण बघितली तर हँडिकॅप जे आहेत, जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी एक मोठी सुविधा आहे, ती म्हणजे हा दरवाजा. हा दरवाजा आपण बघितला तर बटन दाबून तो ऑटोमॅटिक उघडणार आहे आणि बंदही होणार आहे. त्यामुळे दिव्यांग लोकांना जी अडचण येते बसमध्ये चढताना उतरताना ती आता दूर होणार आहे. तसंच सव्वीस आसनी ही बस आहे. इथे बघितलं तर एक फर्स्ट एड बॉक्स आहे ज्याचा वापर सुद्धा लोकांना करता येणार आहे, मुंबईकरांना करता येणार आहे. मुंबईकरांसाठी लोकल ही महत्त्वाची लाईफलाईन आहे आणि त्यानंतर Best Bus ही दुसऱ्या क्रमांक क्रमांकाची लाईफलाईन आहे. त्यामुळे आता मुंबईकरांना येत्या काही दिवसातच या आणखीन ज्या Best Bus ताफ्यात आलेल्या आहेत, या इलेक्ट्रिक बस आहेत, त्याचा उपयोग मुंबईकरांना करता येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बैकरसह रुचा वझे, झी मीडिया, Mumbai.
Zee चोवीस तास.